छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील वाळूज महानगर या ठिकाणी रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त दिनांक तेरा जानेवारी रोजी डेक्कन होंडा वाळूज आणि MAHARASHTRA रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने डेक्कन होंडा वाळूज या ठिकाणी नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.
यावेळी रक्तदान करण्याबद्दलचे फायदे याबद्दल माहिती देण्यात आली. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त रहदारी नियमांचे पालन करण्यासाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले आणि सर्वांना वाहतूक नियमांचे पालन करण्यासाठी सामूहिक शपथ देण्यात आली. शिबिरात एकूण एकशे पस्तीस जणांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला आणि एकावन्न जणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. ज्यांनी रक्तदान केले अशा कामगारांस पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आणि ज्यांना काही कारणामुळे रक्तदान करता आले नाही त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. MAHARASHTRA रक्तपेढीतर्फे डॉक्टर गणेश सावंतकर, प्रशांत कुलकर्णी, भूषण सोनवणे, संतोष हिवराळे यांची या शिबिरास प्रमुख उपस्थिती होती. नागेश कोठारे, शिवसेना उपतालुका प्रमुख पश्चिम, वाहतूक पोलीस इधाते सर यांची देखील उपस्थिती होती. डेक्कन होंडाचे संतोष गाडे, भरत मुळे, आनंद बुरखुंडे, प्रसाद साळवे यांची उपस्थिती होती. या शिबिरात महेश गिरमे, लौकिक जाधव, किरण मोरे, सुभाष मते, संदीप गाडेकर, विनोद व्यवहारे, प्रशांत आहिरे, रवी बारसकर, पुंजाजी हजारे, सुधीर भालेराव, शेखर इधाते, मेघा गोंडाणे, संजना भुजंग या कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. आदी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Aniket Ghodke, N T V news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.